करा, खाली बसते मी, मला अटक करा.
नाही, नाही, अरे उठा.
नाही नाही नाही, आता अटक करायची.
उठा.
324 मध्ये मला अटक करायची. मी नसताना तुम्ही गुन्हे दाखल केलेत ना,
अरे तुमच्या विरुद्ध आहे
चालू लाईव्ह हे
करा.
का? तुमच्या FIR मध्ये नाव आहे का?
कुणाविरुद्ध केलंय मग?
नाही आहे.
कसं काय का? आता ती बाई म्हणली ना मी केलंय, उद्या ती म्हणाल ना माझ्यामुळे प्रेग्नेंट झाली तर तुम्ही तर फॉरेन्सिक रिपोर्ट पण मागवताय.
अहो ऐका ना, मला
नाही मला साहेब, हे बघा, मी लोकांना न्याय देते आणि जर माझ्या बाबतीत या चुकीच्या गोष्टी घडत असतील तर या अत्यंत चुकीच्या आहेत.
आता झालं का तुमचं सगळं?
मला द्या ना कालचं, मग तुम्ही द्या.
तुमचं झालं असेल तर मी बोलतो, एकदा बोलून घ्या तुम्ही, मग मी बोलतो. आता माझा पण बीपी वाढतो, मला पण
हा बोला बोला
ऐकू येतं ना तुला?
बीपीची गोळी. थोडं शांत घ्या, मी सांगायला.
बोला. हा, कुणाची?
तुमच्या विरुद्ध घेतली का FIR? काल जी होती, कालची जी FIR आहे तीच FIR continue.
काल त्यांनी लिहून घेतलं त्यांचे.
अरे ऐका हो दादा, मला एका एका विषयावर बोलूया, लक्षात आलं का? एका एका विषयावर बोलूया. कालच्या FIR मध्ये ताईचं नाव आहे का? नाही. तुमचं जर नाव नाही तर आजच्या FIR मध्ये पण नाही आहे नाव तुमचं.
पण मग तिची कालची FIR आहे तशी मिटवलेली तुम्ही घेतली, मग तुम्ही आम्हाला फोन करणं गरजेचं होतं की
दोघं दाखव त्या कोपऱ्यात जा.
मी काय
तुमची FIR तुम्हाला द्यायची आहे का म्हणून.
हो द्या की, काय प्रॉब्लेम.
हे बोलव पिऊला, बोलव लगेच, बोलव.
हा द्या. आम्ही काय नाही म्हटलं का तिला? आम्ही फोन करून बोलवलं का?
तुम्ही नाही बोलवलं, माझा तुम्ही बोलवलं, तुम्ही काय कल्पित केलंय तो भाग माझा नाहीये साहेब.
नाही. काय
ओके, तो ऐकतोय, तुम्ही सांगताय.
कायद्याने प्रक्रिया काय सांगते त्याच्याशी मी बोलती.
एकदम बरोबर आहे. आता तिला काल द्यायची नव्हती, आज द्यायची होती म्हणून दिली तिने.
अहो पण काल द्यायची नव्हती, तिने लिहून दिलं, लिहून दिलेल्याला
बर मग
आता वाईट कर, इकडून ये, इकडून इकडून इकडून.
महत्व नाहीये
आता तिचं म्हणणं आहे की मला द्यायची परत, आता आपण काय बोलू शकतो?
असं तुम्ही तर तिने लिहून दिलेलं आहे ना. ए ह्याला बोलव, ह्याला कोण इकडं पिऊला बोलवलंय लवकर.
ऐकतोय ना?
मी कागद पेन दे मला, कालचे जे दिलेत ना ते पेपर्स द्या, मी त्याच्यावर हे करते.
तुमची FIR द्या, देतो मग मी तुम्हाला देतो, आमचं काही म्हणणं नाही. बस
नाही, FIR झाल्याशिवाय नाही आता मी बसणार. मला पण न्याय पाहिजे. आम्हाला काय, आम्हाला एक कंटे समाजाचा आणि राजकारणातल्या ह्या चाकणकर सारख्या बाईच्या हे करायचं तर ठीक आहे, तिलाही दाखवते.
नका बसू.
मी आत्ता आले हो सत्तेत, सत्तेचा गैरवापर करायला मला नाही जमत.
हा हा सर,
हे म्हणून मीडियावाल्यांना सांगते, माहिती घेऊन करत जावा.
हा सर, हा सर, हा सर,
ते पेपर मागत नाही तुम्ही आणि तुम्ही करताय, मग कसं सर्वसामान्यांना न्याय मिळणार आहे?
हा सर, हो सर, हो सर, हो सर, हो सर, हो सर.
अरे त्याला सांग वाईट म्हणजे काय.
हे तिला कळत नाही का बोलवलेलं?
झालं का मित्रांनो? आता आता झालं.
वाईट कर, वाईट.
ए दादा, झालं
मित्र झाले
हा हा,
का आता?
झालं असेल तर.
झालं ना आता? ताईचं झालं, सगळं झालं. थांब बाहेर. तो झालं का भाऊ?
मित्र.
शिवजी, आता मला माझं काम
थांबा थांबा, जातो जातो.
अच्छा
हो
करून दे रे दादा.
साहेब, झालं असेल तर, झालं
तुम्ही आता झालं का काय?
जा, थांबा बाहेर.
असेल आम्हाला.